सलग 30 वर्ष सैन्य आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण सेवा देणाऱ्या आदर्श करिअर अकॅडमीचा नवा उपक्रम. 11वी आणि 12वीसाठी प्रवेश सुरू. संपर्क: आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल 9403695500 आणि 8552868989.
Kolhapur जिल्ह्यामध्ये कोरोनाच्या महामारीमध्ये जो औषध खरेदी आणि साहित्य खरेदीचा जो घोटाळा झाला, त्या घोटाळ्याचे जर आकडेवारी जर बघितली, जवळजवळ 88 कोटीची खरेदी करण्याचा प्रयत्न केला आणि 35 कोटी रुपयेचा घोटाळा त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न इथल्या प्रशासन असू दे किंबहुना त्यांना पाठबळ देणाऱ्या काही मंडळींच्या माध्यमातून झाला. कारण जर परिस्थिती बघितली तर PPE kit हे 300-350 रुपयाचं PPE kit जवळजवळ 1700 ते 1750 रुपयाला खरेदी करण्याचा प्रयत्न केला. थर्मल स्कॅनर हे 1400 रुपयाला मार्केटमध्ये मिळत असताना ते 10,000 रुपयानं खरेदी करण्याचा प्रयत्न केला. पल्स ऑक्सिमीटर हे 500-525 रुपयाला मार्केटमध्ये मिळत असताना ते जवळजवळ 1700 ते 1800 रुपयानं खरेदी करण्याचा प्रयत्न केला. बेडची संख्या जर बघितली तर 3-3,500 बेड खरेदी केले. 7,000 ते 7,500 विथ मॅट्रेस बेडची किंमत असताना 12,000 ते 13,000 रुपयानं खरेदी करण्याचा प्रयत्न ह्या जिल्ह्यामध्ये करण्याचा प्रयत्न इथल्या प्रशासनाने ह्या कोविडच्या ज्या समितीनं करण्याचा प्रयत्न केला. खऱ्या अर्थानं ह्या सगळ्या गोष्टीचा पहिल्यांदा मी जाहीर निषेध व्यक्त करतो, कारण अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये लोकांच्या मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी खाण्याची प्रवृत्ती कोणीही ठेवणं गरजेचं नसतं आणि ती ठेवण्याचा प्रयत्न या कोविड खरेदीच्या माध्यमातून झाला. येणाऱ्या काळामध्ये ह्या कोविड खरेदीला हा जो भ्रष्टाचार आहे आणि ह्याचं जे इंटरनल ऑडिट झालं त्या ऑडिटरनी सुद्धा ह्याच्यामध्ये ताशेरे ओढलेले आहेत की हे चुकीच्या पद्धतीनं खरेदी आणि कुठल्याही पद्धतीची प्रोसेस फॉलोअप न करता खरेदी ह्या ठिकाणी झालेली आहे. कारण शासन नियम काय सांगतो, आपत्ती व्यवस्थापनामध्ये फक्त मर्यादा 1 कोटी खरेदीची आहे, पण ह्यांनी 1 कोटीच्या वरती खरेदी करून प्रधान सचिव आणि अपर सचिवांच्या समितीसमोर तिची मान्यता घेणं अपेक्षित असताना ती कुठल्याही पद्धतीची मान्यता घेतली गेलेली नाही. म्हणजे टोटल स्वतःच्या मनाला येईल अशा पद्धतीची खरेदी करून इथले जवळजवळ राजकीय काही मंडळींचे नातेवाईक त्यांच्या माध्यमातून त्यांना पोचण्यासाठी त्यांच्याकडून ही जवळजवळ ही सप्लाय करून घेण्याचा प्रयत्न, खरेदी करण्याचा प्रयत्न केला. उदाहरणं अशी आहेत की काही फर्म असे आहेत हे कोविड खरेदीसाठी म्हणून त्या फर्म उघडल्या गेल्या आणि ज्या दिवशी फर्म रजिस्ट्रेशन झाली त्याच दिवशी संध्याकाळी त्यांना ऑर्डर देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे एवढं मोठं चुकीच्या पद्धतीनं ह्या खरेदीचा हा मोठ्या प्रमाणात घोटाळा आहे. माझी आपल्या सर्वांच्या माध्यमातून राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला विनंती आहे की ह्याची कॅगमार्फत सखोल चौकशी करावी आणि ज्या ज्या संबंधितांनी भ्रष्टाचार केला आहे त्यांच्याकडून ह्याची वसुली व्हावी आणि जनतेचा पैसा हा जनतेच्या सेवेसाठी परत मिळावा अशा पद्धतीची विनंती मी केंद्र आणि राज्य शासनाला, सन्माननीय मुख्यमंत्र्यांना, सन्माननीय केंद्रीय गृहमंत्र्यांना या ठिकाणी करतो आणि त्याची चौकशी लवकरात लवकर चौकशी समिती ही कॅग मार्फत करावी अशा पद्धतीची विनंती मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून करतो.
आकडा राहिला, घोटाळ्याचा आकडा राहिला.
घोटाळ्याचा आकडा मी सांगत असताना सांगितलंय की जवळजवळ 88 कोटी रुपयाची खरेदी जी झाली, 45 कोटी रुपये मागणी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यातले 35 कोटी रुपयाची जवळजवळ ह्या ठिकाणी भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी झाला. मी ह्या देशाचा नागरिक म्हणून माझी नैतिक जबाबदारी आहे की शेवटपर्यंत लढा देत राहणं आणि ज्या लढा हा मी कुठल्याही पद्धतीनं अर्धवट सोडणार नाही. ह्याची सखोल जोपर्यंत चौकशी लागत नाही तोपर्यंत ही ह्याच्या पाठपुरावा मी निश्चितपणानं करेन आणि जर नसेल कुठलं मला राज्य शासनाकडनं किंबहुना सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी ह्याची जर दखल नाही घेतली तर न्यायालयीन लढाई करायला सुद्धा मी कुठेही मागं पडणार नाही. ती न्यायालयीन लढाई एक जनहित याचिका दाखल करून त्या ठिकाणी मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. राजकीय नेते मंडळी जे जे कोण सप्लायर असतील, त्यांचे नातेवाईक असतील, त्यांची योग्य वेळी मी नावं निश्चितपणानं उघड करीन आणि जे अधिकारी असतील, समितीच तुमच्या समोर आहे. समिती ज्या पद्धतीनं जिल्ह्याची नेमली गेलेली आहे, त्या ज्या ज्या ते ज्या समितीत जे जे लोक आहेत त्या लोकांच्यावरती काय असेल ते त्यांची चौकशी होणं गरजेचं आहे.